एकेकाळी मुंबईमध्ये गिरणी कामगारांची शान होती. या मराठमोळ्या गिरणी कामगारांनीच मुंबई घडवली. मात्र कालांतराने गिरण्या बंद पडल्या आणि कामगारांचा संघर्ष सुरू झाला. दशकं गेली, पिढ्या गेल्या, न्यायाची वाट बघत संपल्या. पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेवर सत्ता असून सुद्धा ठाकरेंनी फक्त न्याय देऊ, मुंबईत घर देऊ अशी आश्वासनं दिली. आता कोहिनूर मिलचं उदाहरण घ्या ना. आज तिथे भला मोठा मॉल, बिझनेस पार्क उभा आहे. त्यामागे कोण आहे तुम्हाला माहिती आहेच. मुद्दा हा आहे की कोहिनूर स्क्वेअरमध्ये किती मिल कामगारांना किंवा त्यांच्या लेकरांना काम मिळालं? किती मराठी उद्योजकांसाठी कुठली राखीव जागा होती? आहे का उत्तर? उत्तर नाही असं आहे. आणि दुसरीकडे मूळ मुंबईकर नसलेले देवाभाऊ मात्र गिरणी कामगारांसाठी देवदूत ठरले. गिरणी कामगारांच्या फाईल्स हलवल्या, रखडलेले प्रकल्प प्रोजेक्ट मोडमध्ये आणले. सुमारे पंधरा ते वीस हजार गिरणी कामगारांना घराचं अलॉटमेंट, त्याच्या चाव्या मिळण्याची प्रक्रिया पुढे नेली. हे फक्त देवाभाऊंनाच जमू शकतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.